मोटरसायकल चोरीतील गुन्हेगारांना दहिवडी पोलिसांनी केले जेरबंद, चोरीतील मुद्देमाल हस्तगत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. दहिवडी तालुका माण येथील फलटण चौकातील हॉटेल चैतन्यजवळ उभी असलेली मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस बी सी सत्तावीस अकरा अज्ञात चोरट्याने चोरी केली असल्याची तक्रार दहिवडी पोलीस ठाण्यात देण्यात आली होती. याबाबत सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आरोपी गणेश बबन चव्हाण व साहिल भारतमध्ये राहणार माळेगाव, तालुका बारामती यांनी मोटरसायकल चोरी केली असल्याबाबत गोपनीय बातमी मिळाल्यानंतर नमो दारूपिना फलटण बारामती परिसरात शोध घेऊन गुन्ह्याकामी ताब्यात घेतले असता सदर गुन्हा केल्याची कबुली दिली. मोटरसायकल आरोपीकडून हस्तगत करण्यात आलेली असून सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे, स्वाती धोंगडे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत जामदार, गुलाब दोलताडे, हवालदार गाडवे, नाईक नितीन धुमाळ, निलेश कुदळे, अजनाथ नरबट, गणेश खाडे यांनी केली. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार विशाल गुरव पाटील, माणदेश न्यूज, दहिवडी. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.